नमस्कार, मी आहे शीतल आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओचं तुम्ही टायटल हे पाहिलेच असेल आणि त्याच्यामुळे तर तुम्ही आतमध्ये एंट्री केली आहे. <laughs> तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुम्ही अप्पर लिप जे आहे ते कसे रिमूव्ह करता अवघ्या काही मिनिटामध्ये. तर कधी कधी काय होतं माझ्यासोबत की कधी कधी पार्टीला जायचं असतं आणि लक्षात येतं त्यावेळेस की यार यार आपण अप्पर लिप्स केले नाही आहेत. तशी माझी अप्पर लिपची ग्रोथ जी आहे थोडीशी जास्त आहे, कारण की प्रत्येकाची अप्पर लिपची ग्रोथ जी असते ही वेगवेगळी असते. जसे की तुमची केसांची हेअरची ग्रोथ जशी असते तशी तुमची अप्पर लिप्सची, आयब्रोची जी ग्रोथ असते, म्हणजे हेअरची जी ग्रोथ असते ती त्यावर डिपेंड असते. तर मला कसं आहे ना, 15-20 दिवसानंतर जायला पार्लरमध्ये हे कंपल्सरी जावं लागतं. पण कधी कधी काय होतं की एवढे सगळे कामं असतात त्यावेळेस मला टाईम नाही भेटत. तर मी अशा वेळेस काय करते, घरच्या घरी कसा उपाय करते तो या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग बघूया व्हिडिओ. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला लागणार आहे एव्हरयूथचं हे golden glow peel off mask आणि हे सॅशे जे आहे ते 15 रुपयाला आहे. ह्याच्यापेक्षा मोठं पण भेटतं, पण मी छोटंच आणते कारण की मला एवढी काही गरज पडत नाही. त्यानंतर सेकंड तुम्हाला लागणार आहे वावचं हे ॲलोवेरा जेल. हे खूप छान ॲलोवेरा जेल आहे जे मी यूज करते आणि मेन चीज अशी आहे की याच्यात 99% प्युअर ॲलोवेरा आहे, ट्रान्सपरंट आहे, म्हणून हे मला खूप आवडतं. त्याच्यानंतर थर्ड जो प्रॉडक्ट आहे तो मी घेते आहे हळदी, जो आपल्या घरात सगळ्यांकडे अवेलेबल असतो. तर एक बाउल घ्या, तसं तुम्ही पाहू शकतात मी एक व्हाईट कलरचं बाउल घेतलेला आहे. त्याच्यात ऑरेंज पील ऑफ मास्क टाका, जास्त नाही लागणार, थोडंसंच लागेल. सेकंड आहे वावचं ॲलोवेरा जेल घ्या, ते टाका. आणि थर्ड जे आहे हळदी टाका, एकदम चिमूटभर टाका. आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे मिक्स करा. नेक्स्ट प्रोसिजर काय आहे आता मी सांगते. अप्पर लिप जे आहे तिथं तुम्हाला हे मिश्रण जे आहे लावायचं आहे, ते तुम्ही ब्रशने लावू शकता किंवा तुमचे फिंगर जे आहे बोटाने जे आहे ते सुद्धा लावू शकता. पण लक्षात ठेवा की तुम्ही हा जो थर आहे तो एकदम पातळ लावू नका किंवा जाड पण लावू नका, मीडियम लावा, म्हणजे व्यवस्थित लागेल ते आणि तेव्हाच ते तुमचे जे अप्पर लिप्स आहे ते रिमूव्ह होतील. 15 ते 20 मिनिटं साधारण ते तुमच्या अप्पर लिप्सवर ठेवा, म्हणजे जसं ड्राय होईल लक्षात येईलच तुम्हाला, ड्राय झाल्यानंतरच ते काढायचं आहे.
पाहिलं किती सोपा आणि सिंपल उपाय आहे तुमचे अप्पर लिप्स घरच्या घरी रिमूव्ह करायचा. एकदम 15 ते 20 मिनिटात ही प्रोसिजर आहे आणि जास्त खर्चिक पण आहे, कारण की या सगळ्या गोष्टी आपल्या घरी असतात. मी तुम्हाला सांगते, ॲलोवेरा जेल हे सगळ्या लेडीजकडे असतं. फक्त जर तुम्हाला वाटलं तर ॲलोवेराचं जे गोल्डन पील ऑफ मास्क आहे ते फक्त परचेस करायचं आहे आणि ते पण जास्त काही लागत नाही तुम्हाला. त्याच्यानंतर जर उरलं तर तुम्ही ते तुमच्या पूर्ण फेसला सुद्धा लावू शकता. तर आता तुम्ही म्हणताल शीतल डायरेक्ट आपण गोल्डन पील ऑफ मास्क पण लावू शकतो आणि अप्पर लिप्स रिमूव्ह करू शकतो, तसं करू शकतो. पण तुम्हाला एक सांगते, जेव्हा आपण अप्पर लिप्स पील ऑफ mask जेव्हा काढतो तेव्हा आपली इथली जी स्किन असते ती खूप सेन्सिटिव्ह असते. त्याच्यामुळं आपण जे घेतलं आहे aloe vera gel, aloe vera gel जे आहे एक मॉइश्चरायझरसारखं काम करतं. आणि तुम्ही आता परत म्हणताल की हळदी का घेतली, तर हळदी याच्यासाठी घेतली, एकदम थोड्या प्रमाणात घ्यायची, जास्त नाही, कारण की थोडंसं मग तिथं असं चरचर होईल ना. तर हळदी याच्यासाठी घेतली की इथं कधी कधी काय होतं, डार्क पिगमेंटेशन असतं, तर त्याचे ते कमी करण्यासाठी, कारण की आता आपण ते 15 ते 20 मिनिटं त्याच्यात इथं ठेवणार आहोत अप्पर लिप्सवर, मग ते रिमूव्ह होतं थोडं थोडंसं, तर त्यासाठी मी हळदीही वापरली आहे. तर मला असं वाटतं की हा जो व्हिडिओ आहे खूप हेल्पफुल राहिला असेल तुमच्यासाठी, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सांगा. आणि हां, सबस्क्राईब जर नसेल केलं अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. तर चला तर आता मी आता तुम्हाला भेटते माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.